मोटरसायकलवरून प्रवास करत असताना बुधवार दिनांक एकतीस जानेवारी रोजी रात्री शिरोळ तालुक्यातील शिरढोण पंचगंगा नदीवरील पुलाच्या कठड्याला जोराची धडक दिल्यानं योगेश बसाप्पा टाकवडे, वय वर्षे सत्तावीस, राहणार शिरढोण, हे गंभीर जखमी झाले होते. त्याच्यावर कोल्हापूर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र त्याची मृत्यूशी झुंज अपयशी ठरली आहे. गुरुवार दिनांक एक फेब्रुवारी रोजी सायंकाळी टाकवडे याचा मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार मयत योगेश हा जेसीबी मशीन चालक होता. बुधवार दिनांक एकतीस जानेवारी रोजी रात्री ते आपल्या मोटरसायकलवरून मित्रासह कुरुंदवाडहून शिरढोणच्या दिशेने येत असताना मोटरसायकलचा ताबा सुटल्यानं पुलाला जोराची धडक दिल्यानं योगेश गंभीर जखमी झाला होता. तर त्याचा मित्र, नाव समजू शकलेलं नाहीये, किरकोळ जखमी झाला होता. जखमी अवस्थेत रात्री त्याला प्रथम सांगली शासकीय रुग्णालयात व नंतर कोल्हापूर सीपीआर रुग्णालयात हलवण्यात आलं होतं. या अपघातात मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्यानं गुरुवारी सायंकाळी उपचार सुरू असतानाच निधन झालं. त्याच्या अपघाती निधनानं गावात हळहळ व्यक्त होते आहे. त्याच्या पश्चात आई, वडील, भाऊ असा परिवार आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.